येवला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्तीभूमी येथील स्मारक येथे अनुसूचित जाती प्रवर्गातील रिक्त जागेवर दुसरा सुरक्षा रक्षक नेमला असून तरी संबंधित विभागाने येथे नेमलेला सुरक्षा रक्षक काढून त्या ठिकाणी अनुसूचित जाती प्रवर्गातील सुरक्षा रक्षक नेमावा अशा मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांनी केली आहे. या अगोदर देखील मुक्तीभूमीवर नेमलेला सुरक्षा रक्षक काढावा या मागणीसाठी उपोषण देखील करण्यात आलं होतं. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देखील देऊन सुद्धा अनुसूचित जाती प्रवर्गातील सुरक्षा रक्षक नेमला जात नसल्याने येत्या अठरा जून रोजी लाक्षणिक उपोषणाचा इशारा महेंद्र पगारे यांनी दिला आहे.
येवला मुक्तीभूमीवर अनुसूचित जातीमधील सुरक्षारक्षक नेमावा ह्यासाठी सहा दोनला मी चार दिवस येवला मुक्तीभूमीवर आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस आमच्या उपोषणाची दखल घेऊन त्या ठिकाणी विविध पक्षातले राजकीय, सामाजिक वेगवेगळे लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून पाठिंबा देण्यासाठी आले आणि अशा वेळेस सुरक्षारक्षकाचे जे जोगी साहेब आहे त्यांनी चौथ्या दिवशी मला तिथं प्रत्यक्ष भेट दिली, मला लेखी स्वरूपाचं पत्र दिलं आणि ह्या सुरक्षारक्षकाला हलवून त्या ठिकाणी अनुसूचित जातीमधला सुरक्षारक्षक नेमू असं लेखी पत्र दिलं. परंतु त्याला त्यांनी केराची टोपली दाखवत ती वेळ मारून नेली आणि तो माणूस नेमण्याऐवजी त्याची तिकडे नेमणूक करण्याऐवजी आमच्या समाजातील असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर त्यांच्या बदल्या केल्या गेल्या, राजकीय दबावापोटी त्यांच्यावर तो अन्याय करण्यात गेला. मी तहसीलदार साहेबांना वेळोवेळी पत्र दिले, स्मरणपत्र दिलं, मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देखील लेखी स्वरूपाचं पत्र दिलं, परंतु तरी देखील कुठल्याही प्रकारची अजून कारवाई झाली नाही. आणि म्हणून मी अठरा तारखेला विंचूर चौफुली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एक दिवसीय लक्षणीय उपोषण करणार आहे. आणि म्हणून शासनाला आणि प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आमच्यावर उपोषण करण्याची वेळ येऊ देऊ नये. ज्या जोगी साहेबांनी शासनाची फसवणूक केली, आंबेडकरी समाजाची फसवणूक केली, जाहीररित्या पत्र देऊन देखील कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि म्हणून त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. जो वेगळ्या प्रवर्गातला जो सुरक्षा रक्षक नेमला त्याला त्या ठिकाणी तात्काळ हटवून त्या ठिकाणी अनुसूचित जातींमधील सुरक्षा रक्षक नेमला पाहिजे. आणि ज्या ज्या अनुसूचित जातीच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या ह्या ठिकाणी जाणून बुजून ज्या बदल्या केलेल्या आहेत त्या तुम्ही रद्द केल्या पाहिजे. कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता ते नियमाप्रमाणे त्यांनी अधिकाऱ्यांनी काम करावं ही अशी आमची विनंती. आणि यासाठी एक दिवशी आम्ही लक्ष लक्षणीय उपोषण करत आहोत. आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर मात्र या तालुक्यात, या जिल्ह्यात मोठ्या स्वरूपात जन आंदोलन शिव छेडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.